एक कॉल आला होता सांगवडे गावातनं. अमोल राक्षे यांनी शेजारच्यांकडनं नंबर घेऊन फोन केला आणि सांगितलं की एक DHAMAN जातीचा साप अशा अशा ठिकाणी बसलेला आहे, तर प्लीज तुमची हेल्प मिळेल का? तर आमचे काही सदस्य टीम मेंबर त्यांनी कॉल केल्याच्या नंतर आम्ही आलो.
नाही, इकडं बसायचं, तिकडं जायचं निघून.
किती वेळ झाला बघितलं?
सो आपण आलोय आता अमोल द्राक्षेंच्या घरी. इथं एक स्नेक स्पॉट झालेला आहे. सो आपली टीम इथं RESCUE करण्यासाठी आली.
दिसते का? गुराळ आहे काय? मग गारठा आहे सगळा. एक वीट द्या ना मला, आहे का वीट? द्या एक वीट.
ए बा, वीट आण तिथून एक. वीट आण, वीट.
हल्ली काय झालं आता?
काय नाही ते.
दिसते का इकडं?
इथे ये बघ.
जाळी आपली, हा तिसली जाळी मारलेली म्हणलं मग नाही जाणार. मला वाटलं फक्त पडदा आहे का काय.
ए, दिसते का तिथून? तिथंच आहे का बादली बशी?
अरे या या साप बघा या.
इकडून ज्या गोष्टी काय बोलायचं काय तिथं थोडा वेळ पण त्याने बसत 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 आली.
तुमची बाप दुसरी आमच्या.
नाही, ते सोडायचं.
त्याच्यात घुसायची, खाली घुसायची.
काय?
होय, कुठून दिसला?
जीप काढतोय हा? ये बाळा, हा ना त्याची. दिसलं का? काय टॉर्च का काय?
तुम्ही या बरं पुढे, तुम्ही या पुढे.
हा, हे काय धरतोय, थांबा पकडतो.
हल्ली बघा.
एवढा आवाज केला आला नाही.
दाखवा.
ए, पिल्या, इकडे ये तू.
कॅमेऱ्यात नाही येते.
नको ये इकडं बाहेर.
येत आहे का?
हा हा हा, दिसते दिसते.
हे मागव.
अहो, हे काय इकडं बाहेर?
बादलीच्या साईडला आहे.
हे काय इकडं मोकळी.
पकडा बरं का तिला. मला पळता मला पळता येणार नाही.
लय चपळ आहे बाई, लय आलती स्पीड.
हा, तुमच्या बोकांडी आम्ही ना आमच्या बोकांडी तुम्ही.
मोठी हिरवा ना.
पकडा पकडा तिला.
लय मोठे रे ते.
बघितलं का हे चांगल्याच्या मागे जाऊन थांबलं.
थांबा थांबा. हा.
काय नाही होत
बरं जाऊ बरोबर येतो. काय पाड पडतो रे तिथे?
अहो, ते सगळ्यात स्पीड मध्ये पळणारी DHAMAN.
कोबराच वाटतोय तो. कोबरा.
एक की बघायला आवडते तिथे काय झालं?
ये काय बे?
जखमी होईन जरा, ओढू नका, काना कोपरा आहे. डायरेक्ट मोकळ्यात घ्या इकडे तिला जरा. हा अशी.
हे बरं आहे.
हा.
ए थांब थांब.
एवढं काय भेटलं? काठी आहे का?
नाही.
अरे काती काय आहे तुझी सकाळ किती आहे बघ ती.
हा? गेली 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 गेली. गावली, पकडली.
5 मिनिटं.
पकडली.
जा की तुझ्या असं.
फायनली RESCUE.
काय तुम्ही बघितली पण नाही साहेब.
काय पाहिजे?
ते म्हणून खातो.
ये पण परत दोघं पळत.
वाम म्हणून खातो का वाम?
चिकट लावायला लागेल ती.
बरीच मोठी आहे. मला वाटलं मशीन मध्ये आहे. हो, कशा?
नाही नाही.
हा? हा ना. आता गारवा आहे ना सगळा, त्यामुळं DHAMAN येतेच ती याच्या वेळेस येणारच.
हा, गार
आपल्या आता थंडीमुळं थंड जागा आहे ना तिथं त्या,
इकडे गरम आहे मग ते
आणि DHAMAN सहसा थांबत नाही, तिला पळायला जागा नाही म्हणून ती थांबली.
थांबली ती.
इकडनंच आली ना पूर्ण ती.
हा, इथूनच आली.
अच्छा. चालते, काय वाटलं की फोन करा परत. हा चला, येस.
धन्यवाद.
कसं पकडलं? हाताने पकडलं त्यांच्या पायाला एवढं घातलं.
चला. DHAMAN जातीचा हा साप अतिशय मोठा आहे आणि बिनविषारी असल्यामुळे आम्ही तो पटक्याने पकडला. आणि उन्हाळा असल्यामुळं थोडा सापांचा पण प्रॉब्लेम होतो, पाण्याचा प्रॉब्लेम होतो, त्यांना राहण्याचा प्रॉब्लेम होतो आणि सगळीकडेच थोडंसं त्यांना जंगल नष्ट झाल्यामुळं ते घरात जाण्यासाठी घरांचा वापर करतात. तर आत्ता हा DHAMAN जातीचा साप खूप मोठा आहे, तरी आपण आता त्याला पकडलाय. पकडून ह्या जंगलच्या ठिकाणी त्याला पाण्याची पण सोय आहे आणि आता आपण त्याला रिलीज करणार आहोत. तर चला आपण आता रिलीज करूया.
इकडे सोडणार आहे नाही, अंगावर काय येत नाही.
नाही ना, तिकडे सोडणार आहे पुढं. अंगावर नाही येत ती.
आली तरी काय नाही करत.
कुठे ठेवणार आहे पिशवी तुम्ही?
इथं ठेवणार आहे, इकडनं पुढं सोडणार आहे. ते पुढनं तिकडनं व्हिडिओ घ्या.
थांबा फक्त, हलू नका.
मी येऊ का त्या साईडला?
हा, या तुम्ही.
म्हणजे अंगावर आली की पकडता येईल मला लगेच. बघू. हां, इकडे सोडा, हलायचं नाही, जागेवर थांबायचं, निघून जाईल. केलाय, ओके, पळेल ना लगेच.